मिरज ग्रामीण हद्दीतून मोटरसायकल चोरी करणारे परराज्यातील सराईत आरोपी जेरबंद, साडेसहा लाखाच्या तेरा मोटारसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. तानंग फाटा पुलाच्या खाली दोन इसम बिना नंबर प्लेटची चोरीची मोटारसायकल विक्री करण्याकरता आले असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग SANGLI यांच्या पथकाला मिळाली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोल सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे सहकारी अनिल ऐनापुरे, सचिन धोत्रे, सूरज थोरात, विनायक सुतार यांनी तानंग फाटा पूल परिसरात सापळा रचून रणजित श्रीरंग लो लोखंडे वयवर्ष पंचवीस वर्ष, मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, अशोक विश्वनाथ काशीद वयवर्ष छ सव्वीस, मांजरी चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे एक बिना नंबर प्लेट दुचाकी आढळून आली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता रणजित लोखंडे आणि अशोक काशीद यांनी मिळून मोटरसायकली चोरी केल्या असून इतर मोटरसायकली या अहिल्यानगर SANGLI येथील भाड्याने राहत असलेल्या घराच्या शेजारी मोकळ्या जागेत लावल्या असल्याने हे कबूल केलं. रणजित श्रीरंग लोखंडे हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग SANGLI यांच्या पथकाने साडेसहा लाखाच्या तेरा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. दोघांच्यावर मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झालेला असून पोलीस तपास अधिक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.